ऑस्ट्रेलियामध्ये 10,685 बीचेस आहेत असं म्हणतात. रोज एक पाहिला तर तब्बल 30 वर्ष लागतील एवढे बीचेस आहेत इथे पाहायला. आज आम्ही त्यातलाच एक म्हणजे सिडनीमधला सर्वात फेमस आणि पर्यटनप्रेमींचा मस्ट do असलेल्या बॉन्डाय बीचवर तुम्हाला नेतोय. बॉन्डाय बीचच्या प्रवासामध्ये एक वेगळीच शांतता आहे. कुठलीही घाई नाही, लवकर पोहोचण्याची चढाओढ नाही. फक्त एक रस्ता, काही वळणांचा, जुन्या नवा इमारतींचा, हिरवीगार झाडी आणि निळ्याशार आकाशाला उन्हाशी लपंडाव करत चाललेला. बॉन्डाय बीचला पोहोचण्याआधीच बीचच्या आजूबाजूला असलेल्या वातावरणात एक फरक जाणवायला लागतो. मन हळूहळू शांत होत जातं. एवढ्यात दत्त म्हणून उभा ठाकतो तो इथला सर्वात मोठा प्रश्न, पार्किंग. टुरिस्ट स्पॉट असल्याने पार्किंग खूप महाग असतं. ताशी $9 ते $10, जे इथल्या मानाने एरवी मिळणाऱ्या पार्किंगपेक्षा दुप्पट आहे. त्यामुळं आम्ही इथल्याच एका शांत गल्लीत जागा शोधायचं ठरवलं. इथं थोडा पेशन्स आणि थोडं नशीब ह्याच्या जोरावर पार्किंग मिळू शकतं. सिडनीमध्ये मोक्याच्या ठिकाणी फ्री पार्किंग मिळणं म्हणजे एक छोटीशी विक्टरी वाटते. ही वर्षानुवर्ष बॉन्डायची जडणघडण पाहणारी पेपर बार्क ट्रीज पहा ना. याचा बुंधा हा अक्षरशः एखाद्या पुरातन ग्रंथ किंवा पुस्तकाचा असावा असा दिसतो, ज्याच्या प्रत्येक आवरणात एक काळ दडलेला आहे, हळूवार उलगडणारा आणि काही विरणारा.
इथल्या स्थानिकांनी आणि लोकल गव्हर्नमेंटनी यांची निगा घ्यायची असते. 1920 ते 30च्या सुमारासमधल्या आर्ट डेको ह्या फ्रेंच पद्धतीनं बांधलेल्या वास्तू अजूनही इथं आपलं स्वत्व सांभाळणाऱ्या आहेत. जसजसं आपण पुढं जातो तसतसं समुद्राची गाज कानावर पडते. पोहायला किंवा सर्फिंगला आलेली माणसं दिसू लागतात. पुस्तक वाचायला आलेले काही पुस्तकप्रेमी, मुक्त स्वैराचार करणारे काही पाळीव प्राणी, उराशी स्वप्न घेऊन आलेले काही तरुण, इथं सगळं पाहायला मिळतं. तासनतास पाण्यात डुंबणारे किंवा लख्ख सूर्यकिरणं अंगावर घेणारे काही लोक आपापल्या रममाण असतात. आणि ह्या सगळ्यांना सामावणारा तो एक निळाशार समुद्र आणि दक्षिण गोलार्धामुळे नेहमीच थंड असणारं ते पाणी. कधी कधी असं वाटतं की इथंच राहावं, ही गाज रोज सकाळी हातातल्या चहाबरोबर ऐकावी. मला समुद्राविषयी लहानपणापासूनच एक खूप कुतूहल आहे आणि समुद्र ह्या गोष्टीला मी एक निसर्ग म्हणून बघण्याच्या पलीकडे एक आत्मा म्हणून बघते. इतकं काय काय दडलंय त्या समुद्रात, त्याची खोली म्हणजे एव्हरेस्टला सुद्धा झाकून टाकेल इतकी. आणि त्याच्यात आपण आपली स्वप्न घेऊन बोटींमध्ये बसून ह्या देशातून त्या देशात जात असतो. ऑस्ट्रेलिया हा देश किंवा खंड हा चहूबाजूंनी पाण्याने वेढला आहे.
पृथ्वीवर 70% पाणी आहे, तर ऑस्ट्रेलियामध्ये तर चहूबाजूंनी 100%च पाणी आहे. एकाही लँड मासला म्हणजेच एकाही देशाला ह्या देशाची बॉर्डर ही ॲडजॉईनिंग नाही किंवा संलग्न नाही. ह्या निसर्गाच्या विशालतेपुढे मला नेहमीच खुजं झाल्यासारखं वाटतं. निसर्गाचं चक्र माणसाशिवायही चालू राहू शकतं हे मला लहानपणीच कळलं होतं. पण माणूस तरीही आपल्या प्रगतीच्या आड येणाऱ्या प्रत्येक नैसर्गिक गोष्टीला काटून छाटून तोडून मोडून पुढे जायचा प्रयत्न करत असतो. निसर्गाकडे एकदा पाहिलं की असं वाटतं की निसर्गाने आपल्याला खरं तर सगळंच सढळ हातांनी दिलं आहे, पण आपणच ते स्वीकारायला तयार नाही आहोत, त्याच्यातून शिकायला तयार नाही आहोत. हार्मनी, हार्मोनियस लिव्हिंग हे सगळं आपण इंग्रजीमध्ये खूपदा ऐकतो, पण खरंच आपण तसं वागतो का? खरंच तसं करतो का? खरं तर माणसानं या निसर्गाकडून किती शिकण्यासारखं आहे. हार्मनी, को एक्झिस्टन्स किंवा सर्वसमावेश इतकं साधं आणि सोपं आहे हे. आपल्या राहतात त्या फक्त पाऊलखुणा.
या समुद्रानं मनात आणलं ना, तर एका क्षणात आपल्याला तो पोटात घेऊ शकतो आणि आपलं अस्तित्व या पृथ्वीवरचं नाहीसं करू शकतो. ही पहा, अजून काही स्वप्न घेऊन येणारं ते विमान. इथं चंद्र आणि सूर्य बऱ्याचदा आकाशात एकत्र दिसतात, एकमेकांचा निरोप घेताना. असा हा बॉन्डाय सगळ्यांना आपलंसं करणारा.